रामकृष्ण हरी मंडळी, कशा आहात? मजेत ना? अशाच मजेत, आनंदित आणि उत्साहित राहा. अडचणी आयुष्यात नेहमी येत राहतात. सुखानंतर दुःख हे एकमेकावर अवलंबून असतात. तसेच सुख सुखाचे दिवस थांबत नाही, तसे दुःखाचे दिवससुद्धा आपल्या आयुष्यात कधीच थांबत नाही. श्रावण महिन्यात वैभव लक्ष्मीचे पाच शुक्रवार व्रत करावे. मानसिक समाधानासाठी खूप प्रभावी आहे. सर्वप्रथम श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करावे. ओम ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्च, ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्च असा सोळा वेळा मंत्र म्हणत तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. तसेच ओम श्री ह्रीं श्री कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीं श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र सोळा वेळा म्हणत तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. तसेच एक एक माळ श्री स्वामी समर्थाची मंगल कलश भरून घेतलेला आहे. देवपाटातसुद्धा मंगल कलश भरून घेतलेला आहे. देवपाटातला मंगल कलश हा कुलदेवतेचा मंगल कलश असतो, तो सुद्धा पाण्याने भरला जातो. तसेच वैभवलक्ष्मीचा कलश हा सुद्धा पाण्याने भरला जातो. त्यावर प्लेट ठेवून तांदूळाची रास आणि सोन्याची वस्तू ठेवली जाते. तसेच आज वरद लक्ष्मीचा व्रत हे सुद्धा महिन्यातून एकदा करावे. वरद लक्ष्मीचा व्रत मंगल कलश हा धान्याने भरला जातो. सुख, संतती, संपत्ती, मानसिक समाधान, आरोग्य लाभण्यासाठी आपण ही सेवा, हे व्रत करायचे असते. सुख, समाधान, वैभव लक्ष्मी प्राप्तीसाठी तसेच प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी हे व्रत पाच शुक्रवार श्रावण महिन्यात करावे. सहा ते आठच्या दरम्यान वैभव लक्ष्मीची पोथी वाचावी, आरती करावी, धूपदीप दरवळावा. घरात गोडधोड बनलेलं असेल त्याचा नैवेद्य ठेवावा. गूळ किंवा तूप साखर प्रसाद ठेवावा. घरातील सर्वांना तो प्रसाद द्यावा. धूप, दीप, अगरबत्ती, सुगंध दरवळावा. घरात प्रसन्नमय वातावरण होते. सौभाग्यवतीचे सौभाग्य रक्षण करण्यासाठी, संततीसाठी, संपत्तीसाठी, आरोग्यासाठी ही सेवा आपण करू शकतो. ही सकाळीच आंघोळ करून दिवसभर लक्ष्मी नामाचा जप करावा. कोणाचे अपशब्द बोलू नये. कोणी कितीही वाईट बोललं तरी त्याकडे लक्ष न देता आपली सेवा करावी. सहा वाजता पूजा मांडावी. मनोभावाने देवीला प्रार्थना करावी. माझ्या घरातील सुख, समाधान, मानसिक समाधान, आरोग्य, संतती, व्यापारवृद्धीसाठी, मानसिक समाधानासाठी आणि आपल्या घरातील वातावरण प्रसन्नमय राहण्यासाठी ही सेवा करावी. माझा व्हिडिओ आवडला असेल तर धन्यवाद.